मिळते. सोलापूर जिल्हा परिषद पुनम गेट येथे पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिनानिमित्त एकोणऐंशीवा वर्ष वर्ष देश स्वतंत्र होऊन झाले आहे, तरी देखील देशभरात राज राज्यभरात सोलापूरमध्ये पंधरा ऑगस्ट रोजी विविध क्षेत्रातील ज्या व्यक्तींवरती आणि कुटुंबावरती अन्याय झाला आहे, न्याय मागण्याकरिता जनता रस्त्यावरती उपोषण आणि आंदोलन करत होते. सोलापूरमध्ये एकूण एकोणऐंशी जणांनी वेगवेगळे आंदोलन आणि उपोषणाला बसले होते. यामध्ये दैनिक जय होचे व साप्ताहिक जय होचे संपादक विजयकुमार उघडे यांनी देखील पंधरा ऑगस्टचे औचित्य साधून आंदोलनास उपोषणाकरिता बसले होते. त्यांच्या मते असे होते की त्यांनी मिळालेली जागा महापालिका स्थायी समिती दोन हजार बारामध्ये दहा बाय दहाच्या जागेचा ठराव मंजूर करण्यात आला होता. त्या जागेचे दहा बाय दहाच्या जागेकरिता संबंधित महापालिकेचे भू भूमी अधीक्षक तथा नगर अभियंता तथा संबंधित आयुक्त ह्यांना वारंवार भेटून देखील त्यांच्याकडून टोलवा टोलवी व पळवा पळवी संबंधित सोलापूर महानगरपालिका प्रशासन अधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे. आजपर्यंत शेकडो चकरा मारून देखील अधिकाऱ्यांनी आजपर्यंत दखल घेतली नाही. त्यांच्याकडून फक्त टोलवाटोलवी व हेलपाटे मारायचे कामच झाले आहे. ती जागा जय हो साप्ताहिक कार्यालयाकरिता स्थायी समितीचा ठरावमध्ये मंजूर करण्यात आली असताना देखील त्या जागेचे डीपी म्हणजेच भाडे घे ठरण्याकरिता नगर रचनेकडे फाईल पाठवले होते. तिथून भाडे सांगतो, उद्या सांगतो म्हणत श्रीमती सारिका अंकुलवार, श्रीकांत यादव, पी पी जाधव, शिवशंपी पिंढारे, स्वामी मॅडम तथा पुजारी मॅडम तसेच उपायुक्त शशिकांत भोसले, आशिष लोकरे या संबंधित अधिकाऱ्यांनी संगनमत करून जाणून बुजून तिथले अधिकारी हे मी दलित असल्यामुळे जागा द्यायचे का काम यांनी केले नाही व देण्याचे टाळाटाळ करत असून तेथील ते दहा बाय दहा जागेवर संभाजी आर आरमार अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, परिवहन मोरे यांनी वरील अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून बेकायदेशीर कार्यालयात थाटलेला आहे. श्री सिद्धेश्वर मंदिरजवळ निर्मल फडकुले सभागृह येथील दहा बाय दहा जागा जाणून बुजून सोमाप्पा नगरा अभियंता नगर रचना भूमी अध्यक्ष भ्रष्ट भ्रष्ट प्रशासन अधिकारी यांच्याकडून संगनमत करून व संबंधित संभाजी आरमारला ते जागा दिली. संभाजी आरमार संघटनेचे श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे यांच्याकडे अनेक जागा देणे आणि घेण्याचे व धमकी देणे खंडणीच्या संबंधित पोलीस आयुक्त कार्यालयाकडे संबंधित पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक गुन्हे दाखल आहेत.
मी साप्ताहिक जय हो विजयकुमार उघडे माझा पूर्णपणे त्याला विरोध आणि हरकत आहे, कारण मलाही यावरील सर्व लोकांनी धमकी दिलेली आहे. याबाबत म्हणून सोमापाचे आयुक्त डॉक्टर सचिन ओबासे यांनी प्रत्यक्षात भेटून संबंधित जागेबद्दल माहिती दिली आहे. संपादक विजयकुमार उघडे यांनी जय हो पत्रकाराची निवेदनाची दखल घेऊन जय हो वृत्तपत्रकाच्या कार्याकरता जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी आयुक्त यांनी केली आहे. तसेच संबंधित उपायुक्त आशिष लोकरे यांनाही दिले आहे. विजयकुमार उघडे यांचे मत आहे की पत्रकार विजयकुमार उघडे जय हो या सोलापुरातील राजकीय पक्ष, माहिती अधिकार कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था, संघटना, सर्व क्षेत्रातील पत्रकार बंधू यांनी पत्रकार विजयकुमार उघडे यांना त्यांच्या जय हो वृत्तपत्राच्या कार्यालयाकरता मनापासून पाठिंबा दिला आहे.
बोला.
मी पत्रकार विजयकुमार उघडे, दैनिक जय हो जय हो साप्ताहिक. तर मला आज पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिनानिमित्त उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. साधं उपोषणाला बसण्याकरता ही जर जागा महापालिकेकडून व माननीय कलेक्टर साहेबांकडून नसल्यामुळे मला भर रस्त्यात बसून मला आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. तर मला मागील अनेक वर्षापासून महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीमध्ये मला दहा बाय दहाच्या जागेचा ठराव झाला होता निर्मल कुमार फडकुले या ठिकाणी. तर ती जागा संभाजी आरमारच्या कार्यकर्त्यांनी व संभाजी आरमारचे संघटनेचे अध्यक्ष व सचिव यांनी जागा माझी बळकवलेली आहे. तरी संभाजी आरमारची जी संघ संघटना व अध्यक्ष वाघमोडे व डांगे आहेत, हे जाणून सोलापुरामध्ये अशा अनेक जागा लाटलेल्या आहेत व अतिक्रमण केलेले आहेत. जागा अतिक्रमण करतात आणि ते लाखोच्या भावामध्ये विकत राहतात. पण इथं महानगरपालिका अशा गुंड लोकांनाच मदत करते, सहकार्य करते. तर महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी हे पूर्णपणे शंभर टक्के भ्रष्ट आहेत. सामान्य पत्रकाराला व सामान्य कार्यकर्त्याला न्याय न देता हे महानगरपालिका भूमी मालमत्ता व संबंधित आयुक्त हे अशा गुंड लोकांना व संघटनेच्या कार्यकर्त्यांना मदत करतात. तर ह्याचा मी निषेध करतो. आज पंधरा ऑगस्ट देश स्वतंत्र होऊन एकोणऐंशी वर्ष झाले तरी देखील माझ्यासारख्या दलितांना न्याय मिळत नाही, देशभरामध्ये तुम्हा न्याय मिळत नाही. यामुळं आज सरकारची मला उपोषणाला बसण्याची लाज वाटते. सरकारने माझी दखल घेऊन मला न्याय देण्यात यावी ही माझी विनंती आहे. जय हो, जय हिंद.
आज पंधरा ऑगस्ट आहे, आपण आंदोलनासाठी बसलेला आहे, अ, काय मागणी आपली?
माझी मागणी हेच आहे, मला जी महानगरपालिकेने जागा मंजूर केली होती ती जागा माझ्या मला वृत्तपत्राच्या कार्यालयासाठी दिली होती जयहोच्या. ती जागा मला मिळवून देण्यात यावी प्रशासनाने. संबंधित आयुक्त साहेब आता आलेले नवीन आयुक्त हे चांगले व प्रामाणिक वाटतात, यांनी दखल घेतील. ह्याच्या अगोदरचे आयुक्त आलेले होते आमचे, दोन दोनशे बसा आणल्यात, त्या बसामध्ये करोडोचा घपळा केले आणि शहराला फक्त लुटून गेले. ह्याच्या अगोदरचे मॅडम बी आल्या, त्या मॅडमचे तर फक्त रस्त्याच्या नावाने, ड्रेनेजच्या नावाने मोठमोठे टेंडर काढले, गोरगरिबाची कामं केले, फक्त पैसे खात गेले. पण आता आमचे सचिन ओवाशे साहेब जे नवीन आयुक्त आलेले आहेत त्यांचे कामाची पद्धत चांगली वाटत आहे, तर हे मला न्याय देतील अशी मला खात्री आहे.
सोलापूर महानगरपालिकेचा गावठण जागा होता का ते?
हा सोलापूरच्या भर सिद्धेश्वर मंदिराच्या लगत फडकोली सभागृह आहे, तिथे महानगरपालिकेचे शंभर वर्षापूर्वी तिथं डीपी होती. त्या डीपी फक्त संगनमत करून महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्याने, जे भ्रष्ट अधिकाऱ्याने ती जागा त्या संभाजी आरमारला दिलेली आहे. आणि त्या जागेच्या बाजूला दहा बाय दहाची जागा मला दोन हजार बारामध्ये महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या ठरावामध्ये मंजूर झाली असती, पण हे जागा पूर्णपणे सारिका अंकुलवार या मॅडमने टीपीसाठी म्हणजे डाऊन पेमेंटसाठी ते भाडे ठरवण्यासाठी पाठवले असता ते मॅडमने माझी फाईल गहाळ केली, त्यामुळं मला माझ्या ताब्यात जागा मिळाली नाही. तर हे जे जर का खरे दोषी कोण असेल तर एक नंबर सारिका अंकुलवार सध्याचे नगर अभियंता, ह्याच्या अगोदरच्या भूमी मालमत्ता अधीक्षक होत्या, त्यानंतर तिथले कर्मचारी पी पी पाटील, त्यानंतर श्रीकांत यादव, त्यानंतर तिथं नंतर ना अधीक्षक आलेले आमचे पिंढारे साहेब व अन्य संबंधित वेगवेगळे तिथले अधिकारी हे संगनमत करून ती जागा मला कार्यालयासाठी जयहोच्या वृत्तपत्राच्या कार्यालयात दिलेली जागा संभाजी आरमारला दिलेली आहे. ते जागा मला आयुक्त साहेबांनी, पोलीस आयुक्त साहेबांनी व जिल्हाधिकारी साहेबांनी ती जागा मला मिळवून द्यावी हीच माझी विनंती आहे. जय हो, जय हिंद, जय भारत.